माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवसाम्राज्य सामाजिक प्रतिष्ठान यांच्याद्वारे हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त प्रतिष्ठानाचे संपर्क प्रमुख कुमार राठोड यांच्याकडून संतोषी माता गोशाळा या ठिकाणी गोमातेची सेवा करण्यात आली. यावेळी प्रतिष्ठानाचे पदाधिकारी व कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.